सर्व महिलांना विनंती करतो, जे जे महिला स्पर्धेत अविजेता झालेल्या आहेत त्यांनी या ठिकाणी सगळ्यांनी लाईनीत उभं राहायचंय. खेळ सोपा असणार, इतका काही कठीण नसणार आहे.
खुर्चीवर बसवायचा खेळ नाहीये हा, हा वेगळा खेळ आहे. पण नाचणं, डान्स करणं हा हे कंपल्सरी आहे. तीन तीनचा ग्रुप, तीनचा ग्रुप, तीनचा ग्रुप, लक्ष, तीनचा ग्रुप मागे यायचा नाहीये.
अरे वा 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 वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. कुठे महाड, नाशिक, मला वाटतं इथपर्यंत तुमची गाडी पोहोचली पण मागे आली नाही. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
चारचा चारचा ग्रुप आहे, चारचा ग्रुप
हा तिकडे झाला, तिकडे झाला, त्यांचा झाला, चारचा ग्रुप झाला,
पुढे झालाय, मागे जाऊ नका. चला मागे, मागच्या या.
मागच्या गाड्या मागेच राहिल्या. मग म्हणून म्हणतो जास्त डान्स करू नका, तिकडे पण लक्ष द्या.
नाचायचं आहे.
दोन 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 दोन. वा, काय ते राजकारण झालं ना.
आपण हा जो कार्यक्रम बघत आहात होम मिनिस्टर, हा कार्यक्रम आमचा युट्यूब चॅनल मध्ये कार्यक्रम आहे श्रुंगार केला मी तुम्हासाठी. या कार्यक्रमामध्ये आपल्याला दोन दिवसामध्ये हा कार्यक्रम बघायला भेटणार आहे. मी विशाल गावडे आणि हा माझा बंधू विकास गावडे. धन्यवाद.
संसाररूपी करंडा, मनोरूपी झाकण, तुषाररावांचं नाव घेते, आशीर्वाद द्यावा आपण.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. छान उखाणा. चला,
वोडाफोन एअरटेलपेक्षा भारी आहे जिओ सिम. योगेश आणि माझ्याकडून सर्वांना मानाचा जय भीम.
क्या बात है, वा वा, सुंदर सुंदर, जय भीम. चला पुढे आपली ओळख.
प्रतीक्षा निशांत सावंत.
क्या बात है.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. आहोंचा रुबाब दाखवते एक, निशांतरावांचं नाव घेते, कांबळ्यांची लेक.
वहिनी, तुमचं लव्ह मॅरेज झालं? कोणी प्रपोज केला?
दोघांनी.
दोघांनी. म्हणजे असं दोघांचं प्रेम झालं. कुठे झालं? बस स्टॉप वरती? अच्छा, चाळीमध्ये. नवरा कुठे आहे तुमचा? मला बघायचं नवऱ्याला.
Priyanka Ganesh Sarode.
क्या बात है.
One bottle two glass, Ganesh माझा first class.
One bottle two glass, क्या बात है. छान छान. चला वहिनी, आपली ओळख.
Anita Nimkar.
काय झालं हो वहिनी, काय टेन्शन आहे? अच्छा हा, काय झालं, सासू बसलेत का तिकडे? नाही ना? हा चला वहिनी, घ्या घ्या उखाणा. नाही, चला.
रेश्मा अजित सागरे. बुद्धांच्या मूर्तीला हार घालते वाकून, अजितरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
क्या बात आहे, सुंदर सुंदर, जोरदार टाळ्या जाऊ दे उखाण्यासाठी. चला आपली ओळख.
Sushma Shrikant Gawale.
हा, मला वाटतं काहीतरी आता घेणार तुम्ही. काय वहिनी तुम्ही नाही जमत. चालेल चालेल, चला.
कुठं मळा कुठं?
हा, तळ पुढे आणि मळ मागे. आणि त्याच्यात काय माहितीये दुसरं, वडा म्हटलं की असं करायचं, उसळ म्हटलं की खाली असं करायचं, मिक्सर फिरवायचं चांगला.
एकच हात.
काय वडा उसळ, तळ्यात मळ्यात. चला कळालं तुम्हाला? खेळायला सुरुवात करूया. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, वडा. वा वा वा, जरा जोरदार टाळ्या झाल्या म्हणजे खेळ कळालेला आहे. मावशी काय वाटते, कोण जिंकेल? नाही नाही, तुम्हाला खेळायला नाही म्हणत आहे, तुम्हाला काय वाटते कोण जिंकल?
सर्व जिंकतील.
अरे वा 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 वा, काय माया म्हणजे मायेचा पदर घेतलाय. वा, म्हणजे साड्या आता किती आणायच्या? सात साड्या आणायच्या आम्ही. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, उसळ.
प्रतीक्षा आउट झाली या ठिकाणी.
हा, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, उसळ. हा हा, चला जॉईन करा तिकडे आता.
चला.
तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, उसळ. हा, उसळ कशी जरा जोरात फिरवा, असा चांगला फिरला पाहिजे मिक्सर, कसा चांगला फिरला पाहिजे. तळ्यात मळ्यात, वडा मळ्यात, मळ्यातच आहेत ना. हा, या बाद झाल्या, या बाद झाल्या.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, उसळ तळ्यात. <laughs> ओके, फायनल पर्यंत पोहोचत जरा दोघांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोरदार टाळ्या. मळ्यात तळ्यात, तळ्यात. अरे वा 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 वा, चॅलेंज पूर्ण झालं नाही. जरा वहिनीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. स्टार्ट.
साऊंड.
वा बात आहे. परत परत ठेवायचे, परत ठेवायचे. काय ती कापरे भरली आहे बघा, काय ती कापरे भरली बघा. काय झालं काय? बरोबर आहे, बरोबर आहे. नाही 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 नाही. हे हे काय असं नाही, असं नाही. पुढच्या फेरीमध्ये वहिनी दाखल झालेल्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. वा, युट्यूब युट्यूब. हा
केलं ना आता तुला पिल्लू.
हा,
शृंगारिक असा होम मिनिस्टर प्रथम विजेता असणार तो म्हणजेच सहावारी साडी आणि द्वितीय पारितोषिक हे पाकिट असणार आहे.
चौथा. आरामात, वेळ लागला तरी चालेल. हा.